आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2218वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील, अमुप जोडिल्या पुण्याची या राशी, पार त्या सुखाशी नाही लेखा, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे, तुका म्हणे काय होऊ उतराई, जीव ठेवू पायी संताची, अमोप जोडिल्या पुण्याची राशी, पार त्या सुखाशी नाही लेखा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, आई भवानीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. आज दसरा आहे. दसरा म्हणजे विजयादशमी, म्हणून दसऱ्याच्या विजयादशमीच्या तुम्हाला तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये सदैव सुख, समाधान, शांती लाभो. कारण क्षणिक सुख नाही, तुमच्या जीवनामध्ये शाश्वत सुख मिळावं असं मी महाराजाच्या चरणी, भगवंताच्या चरणी प्रार्थना करून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दसरा दिवाळी तोची माझा सण, सुखे हरिजन भेटतील. आता आपण सण म्हटलं की आपला सण म्हणतो, म्हणून प्रत्येक धर्मामध्ये सण वेगळे आहेत, प्रत्येक जातीचा सण वेगळा आहे, प्रत्येक देशाचा सण वेगळा आहे, मात्र संताचा सण वेगळा आहे. ते संत त्यांच्या जीवनामध्ये सण कशाला म्हणतात? आता माऊलीच्या जीवनामध्ये सण म्हणजे काय? सणू भोगिजे सणू विश्वाचेनी, कारण विश्वाचं, कारण सण भोगावा, विश्वानं सण भोगावा अशी माऊली, कारण दीपावलीच्या शुभेच्छा देताना माऊली म्हणतात. आता महाराज इथं दसऱ्याच्या, जो दसरा आपण करतो त्या दसऱ्याला महाराज म्हणतात तोच माझा सण म्हणतात. माझा आणि आपला याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माझा म्हणजे वैयक्तिक झाला, त्यांच्या जीवनामध्ये वैयक्तिक सण मानतात. आता वैयक्तिक सण कसा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये मानतात? कारण दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. कधी होतो महाराजाचा जीवनामधला सण? तर महाराज सांगतात माझ्या जीवनामध्ये सण कधी होतो? ज्या दिवशी हरीला प्रिय असणारे जे भक्त, हरीचे जे भक्त असतात ते हरिभक्त माझ्या जीवनामध्ये जे भेटतात, तो क्षण, तो दिवस, त्या संताच्या सोबत माझ्या जीवनामध्ये घातलेला काळ वेळ, तो क्षण माझ्या जीवनामध्ये, तो दिवस माझ्या जीवनामध्ये तो दसरा आहे, तो क्षण माझ्या जीवनामध्ये दिवाळी आहे. म्हणून असे हरिजन माझ्या जीवनामध्ये सतत भेटत राहावे. असे हरिजन ज्या ज्या वेळी भेटतील त्या त्यावेळी माझ्या जीवनामध्ये तो दसरा आहे, तो दिवाळी आहे आणि तोच माझा म्हणजे माझा वैयक्तिक सण आहे. असा सण आपणही आपल्या जीवनामध्ये करावा. ज्या दिवशी आपल्या जीवनामध्ये संत भेटतात, हरिजन भेटतात, तोच आपल्या जीवनामध्ये दसरा आहे, तोच आपल्या जीवनामध्ये दीपावली आहे. आपणही अशी दीपावली, असा दसरा जर आपल्या जीवनामध्ये साजरा केला तर त्याचे फायदे काय काय होणार आहेत ते महाराजांनी पुढल्या चरणामध्ये सांगितलेलंच आहे. असा या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अमूप जोडिल्या पुण्याची राशी, पार त्या सुखासी नाही लेखा. आता काय झालं, जे हरिजन भेटले महाराजाच्या जीवनामध्ये, हरिजनाच्या भेटीमध्ये जो वेळ गेला, जो काळ गेला, तो काळ काही वाया गेलेला नाही. तो काळ त्यांच्या संगतीमध्ये गेल्यामुळे कितीतरी पुण्य मिळालं. किती मिळालं? अगणित पुण्य मिळालं. त्या पुण्याची काही गणता करता आली नाही. त्या पुण्याची राशीची राशी त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाल्या. आता किती मिळालं तर ते अपार मिळालं, ते सुख अपार मिळालं, ते पुण्य अपार मिळालं, म्हणून त्याचं काही मोजमाप करता आलं नाही. आणि मोजमाप करता न आल्यामुळे त्याचा लेखाजोखा महाराज म्हणतात मी माझ्या जीवनामध्ये काही लिहून ठेवलेला नाही आणि ते शब्दामध्येही मांडता येत नाही. म्हणून आपल्याही जीवनामध्ये असं पुण्य मिळावं वाटत असेल, आपल्याही जीवनामध्ये खरंच सुख मिळावं असं वाटत असेल तर आपणही त्या हरिजन जे आहेत, हरिभक्त जे आहेत त्यांच्या संगतीमध्ये आपला वेळ घालावा आपला, कारण जो मिळालेला वेळ आहे तो अमूल्य वेळ आहे, तो वेळ तो दिवस आपल्या जीवनामध्ये दसरा समजावा, तोच दिवस आपल्या जीवनामध्ये दीपावली समजावा, कारण त्यानंच आपल्या जीवनामध्ये आपलं भाग्य बदलणार आहे. महाराजाचं भाग्य बदललेलं आहे. म्हणून महाराज सांगतात की आता त्या पुण्याचा लेखाजोखा नाही, एवढं पुण्य एवढं सुख माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त झालेलं आहे. स्वतःचा अनुभव महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. आता तो दिवस धन्य झाला. कोणता दिवस धन्य झाला? ज्या दिवशी हरिजनाची भेट झाली, ज्या दिवशी हरिजनाच्या सोबत माझा वेळ गेला, 4 तास 2 तास त्यांची संगती मला मिळाली आणि त्यांच्या संगतीमुळे, त्यांच्या दर्शनामुळे काय झाला, तो दिवस माझ्या जीवनामध्ये सोन्याचा झाला. म्हणजे सोन्यापेक्षा त्या दिवसाला महाराजाच्या जीवनामध्ये महत्त्व मिळालं. कारण का महत्त्व मिळालं? त्यांच्या संगतीने, त्यांच्या कृपा आशीर्वादाने. मी माझ्या जीवनामध्ये पूर्वी भगवंताचं नाम मी घेत होतो, कारण त्या नामावर माझा विश्वास बसत नव्हता. म्हणून त्या संताच्या संगतीमुळे, त्यांच्या सानिध्यामुळे, त्यांच्या भेटीमुळे माझा जो रामनामाचा जो जप चालू होता ते बळ मिळालं, तो भरवसा माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. आणि मग त्या भरवशामुळे मी अखंड असं त्या रामनामाचं जप माझ्या जीवनामध्ये ध्यान केलं, जप केला. आणि ह्या जपामुळं काय परिणाम झाला? पिकली या वाचा. आता वाचा पिकणे म्हणजे काय झालं? त्यांची वाचा शुद्ध झाली, त्यांची वाचा सत्य झाली, त्यांच्या वाचेनं जे बोलल ते जगामध्ये घडू लागलं. म्हणजे अशी अवस्था त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाली. तर कशामुळं झाली ही अवस्था? पुण्य मिळालं, सुख मिळालं, वाचा शुद्धी झाली, वाचा पिकली त्यांच्या जीवनामध्ये. तर केवळ त्या संताच्या संगतीमुळे, संताची संगत माझ्या जीवनामध्ये घडली, तो दिवस हा सोन्याचा झाला माझ्या जीवनामध्ये, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे काये होऊ उतराई, ठेव जीव ठेवू पायी संताची. इथं तर महाराज सांगतात की त्या संताच्या उपकारामधून उत्तीर्ण होण्यासाठी, संताच्या उपकाराचं ऋण माझ्या जीवनामध्ये फेडण्यासाठी काय देव?
असा प्रश्न महाराजाच्या जीवनामध्ये पडलेला आहे. आता महाराज म्हणतात की देण्यासारखं तर माझ्याकडं काही नाही आणि आपल्या जीवनामध्ये आपलं काय आहे देण्यासारखं? जे आहे ते भगवंताचं. घर आपलं आहे का? धन आपलं आहे का? देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? कारण देह काळाचं खाद्य आहे आणि धन हे कुबेराचं आहे. मग आपलं आहे काय? घर आपलं नाही, दार आपलं नाही, काहीच आपलं नाही. मग आपलं जर काय असेल तर आपला जीव आपला आहे. म्हणून बरं जीव वस्तू आहे का? ठेविता हा पायी जीव थोडा. कारण जीव देण्यासारखी वस्तू असली तर जीव देवा, जीव हा वस्तू नाही. पण आपल्या जीवनामध्ये जीव द्यावा असं महाराज जे म्हणतात, कारण जीव कसा देता येईल? नलगे द्यावा जीव सहजची जाणार आहे तो विचार जाना काही. कारण जीव हा सहजच जाणार आहे. आपण म्हणतो एखाद्यानं जीव दिला, तो जीव दिला म्हणजे काय झाला? त्या देहाचा त्याग केला. जीव कुणाला देता येत नाही. जीव ही देण्याची वस्तू नाही. म्हणून हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. काही लोक म्हणतात जीव महाराजांनी द्यायचा, मला जीव देताच येत नाही. म्हणून जीव म्हणजे काय हा प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण होतो. कारण जीव म्हणजे सर्व सजीवामध्ये जी जीव असतो आणि तो त्या जीवामुळे तो देह कार्य करतो आणि त्या देहामधून जीव निघून गेला, त्या शरीरामधून जीव निघून गेल्यानंतर ते शरीर निर्जीव होतो. म्हणजे त्या शरीरामध्ये त्या जीवाला प्राण म्हणा, शक्ती म्हणा, चेतना म्हणा, आत्मा म्हणा किंवा ईश्वर म्हणा, असं साधू संतांनी कारण लिहून ठेवलेलं आहे. आपले ऋषी, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण किंवा आपलं विज्ञानसुद्धा त्याला चेतना म्हणतं. चेतना म्हणजे शक्ती म्हणतं. पण त्या शक्तीला कारण आपल्या डोळ्यांनी पाहता येत नाही, ती शक्ती आपल्या डोळ्याला दिसत नाही. कारण ती जसं हवा आपल्या डोळ्याला दिसते का? पण हवा आहे ना, हवेची अनुभूती तर आपल्या जीवनामध्ये येते. पण या जीवाची अनुभूती अख्खं आयुष्य जरी जगलं, आज माझं 60 वर्ष रनिंग वय आहे, या देहामध्ये तो जीव असून, ते या देहामध्ये तो आत्मा असून अजून तरी मला त्या आत्म्याची, त्या जीवाची माझ्या जीवनामध्ये मला अनुभूती आलेली नाही. मी माझ्या प्रामाणिकपणे कबूल करतो. मग ही अनुभूती आपल्या जीवनामध्ये जी येण्यासाठी काय करावं लागतं? मग अनेक धर्म, अनेक ग्रंथांनी या जीवाच्या प्राप्तीसाठी किंवा या देवाच्या प्राप्तीसाठी वेगवेगळं लिहून ठेवलेलं आहे.
मग आपण प्रत्येक धर्मानं जे सांगितलेलं आहे त्या तत्वाप्रमाणे प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये आचरण करतो, तरी त्याच्या जीवनामध्ये तो देव म्हणा, तो ईश्वर म्हणा, त्याला अल्ला म्हणा, गॉड म्हणा, त्याला महादेव म्हणा, त्याला काय नाव द्यायचं ते द्या, पण ना त्याला नाव नाही असं धर्मशास्त्र सांगतं. मग ही देव तुमच्या जीवनामध्ये खरं प्राप्त होतो का? प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये देव प्राप्त होणे म्हणजे काय? म्हणून म्हटलं की जीव देणे म्हणजे काय? कारण जीव देणे म्हणजे, कारण जीव ही अवस्था आहे आपल्या जीवनामध्ये, देव ही अवस्था आहे. या अवस्था प्रत्येक मनुष्यानं इथं जन्माला आल्यानंतर ती अवस्था प्राप्त करून घ्यावी लागते. मग कोणत्याही धर्माचं ज्ञानाने तुमच्या जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त करून घ्या, ती सगुण भक्तीने तुमच्या जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त करून घ्या, ती निर्गुण भक्तीने तुमच्या जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त करून घ्या. आता ती अवस्था प्राप्त केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काय मिळतं? आपल्याला सुख पाहिजे, क्षणिक सुख मिळतं. म्हटलं की आपण आता हा दसरा आहे, कारण दसऱ्याचा आपण पुरणपोळी करतो, देवाला नैवेद्य दाखवतो, तेवढं सुख वाढतं. दुसऱ्या क्षणाला लगेच दुःख. आपल्या जीवनामध्ये सुखही कायम राहत नाही आणि दुःखही कायम राहत नाही, निरंतर परिवर्तन. सुख लगेच की लगेच दुःख, लगेच सुख, लगेच दुःख. म्हणजे दुःखही कायम राहत नाही आणि सुखही कायम राहत नाही, कारण क्षणभंगूर आपल्या जीवनामध्ये सुख आणि दुःख मिळतं. या क्षणभंगूर सुखाच्या पलीकडे जे असणारं सुख आहे, जे शाश्वत सुख आहे, ते सुख प्रत्येक मनुष्याला त्याला प्राप्त करून घ्यायचं सुद्धा त्याच्या जीवनामध्ये ते ज्ञान नाही. म्हणून हे जे शाश्वत सुख जे प्राप्त करून घेतलेलं आहे, जे असे महात्मे आहेत त्यालाच संत म्हणतात. म्हणून महाराज सांगतात त्या, कारण प्रिय हरिजन, कारण त्या प्रिय हरिजनांनी ती अवस्था त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलेली आहे. कशी प्राप्त करून घेतली? ज्या प्रिय हरिजनांनी त्यांच्या जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त करून घेतली, त्या अवस्थेला, देव अवस्थेला ते प्राप्त करून घेतले, ते शाश्वत सुखाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्राप्त करून घेतलं. त्या शाश्वत सुख म्हणजेच ती भगवंत अवस्था आहे, देव अवस्था आहे. म्हणून ही देव अवस्था महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतली. कशामुळं झाली म्हणतात, तर त्या हरिभक्ताच्या, हरिजनाच्या संगतीमुळे ती अवस्था माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेली आहे. म्हणून महाराज सांगतात की त्यांना देण्यासाठी काय देव?
तर काय देव, तर हा जीव द्यावा का? जीव म्हणजे त्यांच्या चरणावर ठेवा का? जीव द्यावा म्हणजे प्राण द्यावा नाही, त्यांच्या चरणावर जीव ठेवावा. बरं, चरणावर जीव ठेवावा म्हणजे हा देह तर पंचमहाभूताचा आहे, एक दिवस हा नक्की जाणार आहे. देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, कारण या देहाला काळ खाणारच आहे. मग तुमच्या जीवनामध्ये ती अवस्था एकदा प्राप्त झाल्यानंतर, त्या महात्म्याच्या संगतीने ती अवस्था प्राप्त झाल्यानंतर मग ती अवस्था निरंतर तुमच्या जीवनामध्ये कायम राहते. मग महाराज म्हणतात की मग देह असला काय आणि देह नसला काय, कारण त्या संताच्या चरणावर एकदा ती आपला जीव ठेवल्यानंतर तुम्हाला या देहाचं ममत्व तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. देहाचं भान त्या अवस्थेमध्ये त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. देहाचं सुख आणि देहाचं सुख याचीही जाणीव त्याच्या जीवनामध्ये ती राहत नाही. म्हणून ही अवस्था उच्च कोटीची अवस्था आहे. ही अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये संताची संगत केली आणि त्या संताच्या संगतीमुळे त्यांच्या जीवनामध्ये ही अवस्था त्यांना प्राप्त झालेली आहे. म्हणून महाराज म्हणतात, जीव माझा जीव त्यांच्या चरणावर ठेवतो, म्हणजे त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. देहानं जरी महाराज, कारण देहाचं ममत्व राहिलेलं नाही, देहाचं भान त्यांच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही, म्हणून जीव त्यांच्या संताच्या अशा महान संताच्या चरणावर महाराज जीव ठेवतात. म्हणजे जीव ठेवतात म्हणजे आपणही आपल्या जीवनामध्ये असे जे संत महात्मे असतात अशा संताच्या चरणावर आपण जीव ठेवावा, म्हणजे ती अवस्था आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावी. ही अवस्था प्राप्त झाल्यानंतर जी क्षणभंगूर ये दीपावलीचं सुख मिळतं, दसऱ्याचं सुख मिळतं, याच्यापेक्षा शाश्वत सुख आहे जे निरंतर ते कधी बदलतच नाही. त्या सुखामध्ये रममाण तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये राहत असतो. ही अवस्था प्रत्येक मनुष्याला किंवा प्रत्येक जीवाला प्राप्त करून घेण्याचा अधिकार जर कधी मिळत असेल तर त्याला जो मनुष्याचा हा देह मिळाल्यानंतर तो अधिकार त्याच्या जीवनामध्ये तो मिळत असतो. म्हणून आपल्याला मनुष्याचा देह मिळालेला आहे, या देहानेच तुमच्या जीवनामध्ये तो अधिकार प्राप्त करून घ्यावा लागतो. कसा करून घ्यावा लागतो ते संपूर्ण अभंगामधून महाराजांनी सांगितलेलं आहे. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा आई भवानीच्या चरणी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.